भागवतांना कुणाला सल्ले द्यायचे?
अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा. पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा?
जर अहंकारी असेल तर त्याला सत्तेतून खाली खेचा. हेड असेल तर सरकार टेल आहे. सरकार जर हेड असेल तर मोहन भागवत आणि RSS tail आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. RSS वर बंदी घालावी किंवा ज्यावेळेस बंदीची मागणी होत होती किंवा प्रचंड टीका RSS वर केली त्यावेळेस हेच त्यांचे नेते होते आणि त्यांचेच नेते आज सुद्धा त्यांच्याच बोलणाऱ्या लोकांसोबत सत्तेमध्ये असतील तर उपयोगाचं नाही, त्यांना सत्तेतून बाहेर काढावं. मोहन भागवत, खरं तर मोहन भागवत म्हटलं तर या देशामध्ये RSSच्या लोकांना सांगायची गरज नाही, कारण त्यांच्याच सरसंघचालक म्हणून त्यांची ओळख आहे. जेवढे जेवढे हिंदुत्ववादी आहेत त्यांचं प्रेरणास्थान म्हणजे मोहन भागवत. जेवढे जेवढे मनुवादी आहेत त्याच RSSच्या मनुवाद्यांच्या विचारांशी निगडीत असणारी सगळी माणसं. खरं तर मोहन भागवत साहेब काल एका कार्यक्रमामध्ये म्हणाले की सेवक जर मगरूर असेल, सेवक जर कामाचा नसेल तर त्याला बदललं पाहिजे. आणि सगळ्यात पुढे जाऊन ते असं म्हणाले, कदाचित त्यांना असं म्हणायचं असेल की प्रधान सेवक जर कामाचा नसेल, बिनकामी असेल तर त्याला सत्तेतून खाली खेचा. हे कुणी सांगितलंय? मोहन भागवत साहेबांनी. कुणाला सांगितलंय? कार्यक्रमामध्ये जाहीर म्हणजे देशाला सांगितलंय. आता सेवक जर काम चुकार असेल, सेवक जर काम करत नसेल किंवा सेवक जर एक वेगळ्याच विशिष्ट विचारसरणीचा असेल तर बदलायला सांगितलंय कुणी? मोहन भागवतांनी. आणि सत्तेतून खाली खेचा हे कुणी सांगितलंय? मोहन भागवतांनी. मला सांगा, आपल्या देशामध्ये प्रधान सेवक कोण आहे? कोण लावत होतं की मी प्रधान सेवक आहे? का मोहन भागवत जाहीर नाव घेऊन शकलं नाही? मोहन भागवत साहेब, तुम्हाला कुणाला सांगायचंय? अहो, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसता आणि जनतेला सांगता की सेवक जर बिनकामी असेल किंवा सेवक जर काम करणार नसेल किंवा सगळ्यात महत्वाचं त्यांचं वाक्य जे अंडरलाईन करणार आहे, सेवक जर अहंकारी असेल तर त्याला सत्तेतून खाली खेचा. याचा अर्थ असं वाटतं की सत्ताधाऱ्यांचं आणि भागवतांचं फारसं जमत नाही किंवा भागवतांच्या विचारांना सध्या सत्ताधाऱ्यांकडे काहीच किंमत नाही, असं मी म्हणत नाही, असं मोहन भागवतांचं स्टेटमेंट सांगतं. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, कारण मुद्दा तेवढा गंभीर आहे आणि गंभीर मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे ह्या मताचा मी आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण चर्चा करत असताना काही गोष्टीवर मत मांडत असताना चर्चा ही प्रामुख्यानं तुम्हाला समजली पाहिजे, कारण चर्चेची सुरुवात आणि चर्चेची गोष्ट ही त्याच विचारातून लक्षात येते ज्या विचारावर आपल्याला चर्चा करायची असते. मोहन भागवतांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य फक्त एका मोहन भागवतांचं नाही, मोहन भागवतांनी जे वक्तव्य केलं तसंच RSSचं एक मुखपत्र आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलंय की ज्या लोकांनी किंवा ज्या काँग्रेसी विचाराच्या लोकांनी RSS वर बंदी घालावी म्हणून मागणी केली किंवा त्याचं समर्थन केलं, त्या लोकांसोबत सत्ता तुम्ही स्थापन करता, त्या लोकांसोबत तुम्ही सेटिंग करता, त्या लोकांना तुम्ही पक्षात सहभागी करून घेता. तुम्हाला गरज आहे का त्यांची? तुमच्याकडे बहुमत आहे ना, मग गरज काय त्यांना घ्यायची? 2 दिवसामध्ये 2 RSS चे शाब्दिक बॉम्ब त्या ठिकाणी टाकण्यात आले. खळबळ माजली महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा. आणि या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करू. मित्रांनो, सर्वांना प्रथम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं ह्या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांना सांगा की मनुवादी कळपात जाऊन तुम्हाला तुमचा सत्यानाश अटळ आहे. मनुवादी लोकांसोबत जाऊन तुम्ही तुमच्या मूळ उद्दिष्टापासून लांब जाता. मनुवादी लोकांच्या संपर्कात जर तुम्ही आले आणि त्यांच्या जर मनात नसेल तर तुमचा फक्त यूज अँड थ्रो करतात. उत्तम उदाहरण सांगतो. आज तशी मराठा बहुजन समाजाची राजकीय परिस्थिती ही संघर्षातून सुरू आहे. मनुवादी लोकांची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे आणि त्याच विचाराची लोक सत्तेमध्ये काम करतायत. कदाचित त्यांना इतर लोक नको आहेत असं चित्र RSSच्याच ते अनायला जर का काय अजून कसलं मासिक आहे त्यांचं, त्याच्यातून एका लेखकाने सांगितलं की गरज काय तुम्हाला त्या माणसाला सोबत घ्यायची. आणि त्यांचे सरसंघचालक काल काय म्हणाले, प्रधान सेवक जर अहंकारी असेल, अहंकार कुणाला आहे मला सांगा, अहंकारी व्यक्ती कोण आहे त्याच्यावर चर्चा करा. अहंकारी व्यक्ती जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं वागतोय याचं जर उदाहरण जर घेतलं तर अहंकारी व्यक्तीची जी मानसिकता आहे, अहंकारी व्यक्तीची जी वृत्ती आहे ती वृत्ती कशा पद्धतीची आहे याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला देतो. मोहन भागवतांना थेट माननीय नरेंद्र मोदींवर बोलायचंय, प्रधानमंत्री महोदयांबद्दल बोलायचंय. मला असं वाटतं मोहन भागवतांचा संपूर्ण रोष हा माननीय मोदी साहेबांवर आहे की जर तुमच्याकडं 400 पारची स्वप्न दाखवण्याची हिंमत असते, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी म्हणावी लागते, भाजप की गॅरंटी म्हणावी लागते आणि जागा 240च येतात, याचा अर्थ तुमचा जो म्हणजे अहंकार आहे तो तुम्हाला सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु जर जागा कमी पडल्या तर मग जे काही एनडीए एनडीए ही ओरडाओरड सुरू आहे ती अत्यंत वाईट आहे. आणि त्याच्यातून गेल्या 10 वर्षामध्ये जे काही पुलाखालून पाणी गेलंय, जो काही धार्मिक किंवा सामाजिक वाद निर्माण करण्याचं देशामध्ये काम झालंय, कदाचित ते भागवतांना आवडलं नसावं. बर, भागवत हेड असेल तर सरकार टेल आहे, सरकार जर हेड असेल तर मोहन भागवत आणि RSS tail आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे वेगळे नाहीत. ह्यांच्या दोघांच्या मतांमध्ये आणि भूमिकांमध्ये कदाचित कटुता आली असावी, ते असं म्हणाले. त्यांचं स्पष्ट उद्देशानं वाक्य आहे की जर सेवक अहंकारी असेल तर त्याला बदला, आणि सेवक जर अजून अहंकारी असेल, अहंकार सोडतच नसेल, सेवक जर कुणाला मोजतच नसेल, सेवक जर कुणाची किंमतच ठेवत नसेल, त्यांना कोणता सेवक म्हणायचा होता? प्रधान सेवक म्हणायचा होता. प्रधान सेवक कोण कुणाला म्हणून घेत होतं पाठीमागच्या काही काळामध्ये? तर थेट मोदीजी स्वतःला म्हणून घेत होते. म्हणजे मोहन भागवतांना कदाचित असं म्हणायचंय की थेट मोदी साहेबच त्या ठिकाणी त्या पद्धतीनं वागतायत, म्हणून कदाचित अशा अहंकारी प्रधान सेवकाला ते पुढे जाऊन असं म्हणतात की सत्तेतून खाली खेचा. म्हणजे RSS ला मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आवडत नसावेत. अजून मोदी साहेबांनी भागवतांचा आशीर्वाद घेतलेला दिसत नाही, म्हणून भागवतांना प्रधान सेवक हा जास्त प्रेमाचा वाटत नाही. हे बोलतायत न बोलतायत, मोहन भागवतांना कुणाला सल्ले द्यायचे? जनतेला माहिती आहे, म्हणून तर सरकारच्या विरोधात जनतेने कौल दिलेलाच आहे. जनतेच्या मनात नाहीये की सध्याचं सरकार परत तिसऱ्यांदा सत्तेवर असावं म्हणून.
आणि म्हणून ते ते डायरेक्ट म्हणू शकत नाहीत, म्हणून ते वेगळ्या मार्गाने बोलले. काल भागवत साहेब बोलले, आज लगेच RSSच्या मुखपत्रातून एक स्टेटमेंट आलं की काँग्रेसी विचाराच्या व्यक्तीला सत्तेसोबत का घेतलं? कोण आहे तो? अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवारांची, ते नंतर पुढे घेऊन गेले. अजित पवार सत्तेमध्ये का घेतले? हे तेच अजित पवार आहेत काँग्रेसचे, काँग्रेसी विचाराचे, काँग्रेस सोबत असणारे, की ज्यांनी RSS वर बंदी घालावी किंवा ज्यावेळेस बंदीची मागणी होत होती किंवा प्रचंड टीका RSS वर केली त्यावेळेस हेच त्यांचे नेते होते आणि त्यांचेच नेते आज सुद्धा त्यांच्याच बोलणाऱ्या लोकांसोबत सत्तेमध्ये असतील तर उपयोगाचं नाही, त्यांना सत्तेतून बाहेर काढावं, प्रश्नार्थक चिन्ह. दोन RSSच्या लोकांनी सध्याच्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्ता जे बसलेले आहेत त्यांच्या प्रती हे वक्तव्य केलंय. मित्रांनो, आता तुम्ही आम्ही विचार करायचा आहे, RSS ला ना अहंकारी प्रधान सेवक नकोय, ना RSS ला काँग्रेसी विचाराच्या आणि RSS ला टार्गेट करणारे लोक सुद्धा त्यांच्यासोबत मित्र म्हणून आले असतील तरी सत्तेत नकोय. आता मला प्रश्न पडलेला आहे, प्रधान सेवकांचे जेवढे काही अंधभक्त असतील त्यांची भूमिका काय मोहन भागवतांबद्दल, आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जी लोक आहेत, ज्या RSSनी, ज्या मोहन भागवतांच्या एका कार्यकर्त्यांनी मोहन भागवतांचाच विचार त्याच्या लेखामधून मांडला आणि काँग्रेसच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार नावाच्या नेत्यावर टार्गेट केलंय. आता अजित पवारांचे जी काही भक्त असतील अंधभक्त, त्यांची काय भूमिका आहे मोहन भागवतांच्या या वाक्यावर? हा उभा महाराष्ट्र वाट बघतोय की त्यांची भूमिका काय असेल. तरी सुद्धा जर सत्तेतच हे राहणार असतील तर ते तुम्हाला वाक्य माहिती आहे, ते वाक्य काय असू शकतं हे फक्त मला शब्दात सांगा, कारण कितीही हाकलून दिलं तरीही सत्तेत बसतात, याला काय म्हणतात? तर मराठीत खूप म्हणे, ते तुम्ही सांगावेत. धन्यवाद. व्हिडिओ लक्षात आला, पटला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करायला.